गुरुतत्व प्रदीप नांदेड आयोजित श्री गुरूचरित्र सारामृत पारायण व श्री गुरूचरित्र कथामृत सप्ताह सोहळ्याला आज नांदेड येथील भक्ती लॉन्स येथे सुरुवात झाली. यात पारायण प्रमुख वाचक गुरुमाय श्री क्षेत्र दत्तधाम परभणी येथील सौ मानसी मकरंद वैद्य व कथाकार प पु मकरंद महाराज पीठाधिपती श्री क्षेत्र दत्तधाम परभणी हे असणार असून यात महिला व पुरुष मिळून असे पंचवीसशे वाचक पारायणाला बसले आहेत. या भव्य पारायण व कथामृत सोहळा आजपासून सोमवार.
गुरुतत्व प्रदीप नांदेड या वतीने एक हजार आठ पारायणाच्या अकरा पारायणाच्या मालिकेत आठवं पुष्प आज आपल्या नांदेड नगरीमध्ये सुरुवात झालेली आहे या आठव्या पुष्पाला. आणि नांदेडकरांनी जो वाचनाकरता भरपूर भरभरून प्रतिसाद दिला, साधारण दोन हजारपेक्षा जास्त वाचक या पारायणामध्ये सहभागी झालेले आणि आजपासून हा आनंद उत्सव असाच पुढं अजून सात दिवस चालणार आहे.
गुरुदत्त प्रदीप आणि अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ यांनी जो आज हा उपक्रम राबवलेला आहे, हे आठवं पुष्प आहे आणि जवळपास दोन हजारच्या वर म्हणजे बावीसशे पर्यंतचे वाचक, हा एक अतिशय बाबांच्या याच्यामध्ये एक विक्रम म्हणावा लागेल, कारण बाबांचं जे आहे आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांचं नाव ऐकून वाचक हे आलेले आहेत, त्याचा नांदेडकरांना अभिमान आहे आणि बाबांनी नांदेडसाठी वेळ दिला आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर तुम्ही बघितलं असाल की दोन्ही हॉल भरलेले आहेत आणि तुंबड उडाली म्हणेल असं म्हणतात. हे धार्मिकतेचा हा पूर आल्यासारखा आहे. अतिशय चांगलं वातावरण. आता अजून सात दिवस आहे, सोमवार ते सोमवार आहे. अजूनही कोणते वाचक काही राहिले असतील तर बाबांच्या परवानगीने मी असं विनंती करतो की ज्यांना यायचं असेल त्यांनी उद्या यावं. त्याच्यानंतर कोणालाही परवानगी देण्यात येणार नाही, कारण ऑलरेडी भरपूर गर्दी झालेली आहे. आणि नांदेडकरांचं मी बाबाच्या वतीने आणि आमच्या सगळ्या टीमच्या वतीने, बाबांच्या आम्ही सगळे जेवढे कार्यकर्ते आहोत त्यांच्या वतीने मी नांदेड नगरीचे नांदेड नगरवासियांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.